Shrirampur तालुक्यातील भैरवनाथ नगरपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच दीपाली फरगडे यांना गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून ग्रामपंचायत सदस्य वसंत देवकर जाणीवपूर्वक ग्रामपंचायतीच्या प्रत्येक मासिक मीटिंग तसेच ग्रामसभेच्या वेळी सरपंचांसह महिला ग्रामपंचायत सदस्यांना दमदाटी करण्याचा प्रकार वारंवार घडत असल्याने यातून महिला सरपंच दीपाली फरगडे यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने संबंधित ग्रामपंचायत सदस्य देवकर यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी, तसेच महिला सरपंच दीपाली फरगडे यांना पोलीस संरक्षण द्यावे या मागणीकरिता भैरवनाथ नगर येथील महिला ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आले.
घटना घडली आहे आणि कशा या मागणीसाठी आपण इथं आलात?
मी भैरवनाथ ग्रामपंचायतची सरपंच आहे. लोकनियुक्त बिनविरोध सरपंच आहे मी. 1.5 वर्षापूर्वी आमची ग्रामपंचायत बिनविरोध झालेली आहे. 1.5 वर्षापासनं तो वसंत पाराजी देवकर, तर हा व्यक्ती मला 1.5 वर्षापासनं खूप मोठ्या प्रमाणावर मनस्ताप देत आहे. म्हणून मी खूप आणि आज अशी घटना घडली आहे की तिथं ग्रामपंचायतची चालू मिटिंग असताना चालू मिटिंगमध्ये त्यांनी धमकवलं आहे तिथं आणि तुम्हाला बघून घेऊ, गावगुंड बोलवते, तिथं आजूबाजूला उभं करते. ग्रामपंचायतचं कामकाज करत असताना ते माझ्यावर विनाकारण दबाव आणत आहेत तिथून. तर तिथं माझ्यासोबत काम करत असताना माझ्याकडं खूप जास्त महिला सदस्य तिथं काम करत आहेत. तर मला सरपंचांच्या वतीने जिल्हाध्यक्षपदी मी महिला सरपंच सेवा संघाच्या जिल्हाध्यक्षपदी पण काम करत असते. मला वेळोवेळी कामकाजासाठी बाहेर पडावं लागतं. तर माझ्या जीवितास ह्या लोकांकडून धोका आहे, म्हणून मला सरपंच संरक्षणाची मी मागणी करते.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.